गेले, लाख आले, लाख गेले. आमच्या राजांनी आमच्यासाठी स्वराज्य निर्माण केले, स्वराज्य निर्माण केले. आज साडेतीनशे वर्ष झाली माझ्या राजाला जाऊन, तरी सुद्धा या सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून माझ्या राजाचं नावाचं वादळ उडतंय. अहो काळच्या मायला पोर सुद्धा जय जिजाऊ जय शिवराय बोलतोय. एवढा त्यागच त्यांनी केलाय. असं वाटतं भले पहाटे उठावं त्या रायगडाच्या पायऱ्या चढावं, या अंतःकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी आणि म्हणावं, राज कशी दाखवली हो तुम्ही ती बलाढ्य तलवार आणि ढाल. आजचा हा तुमचा मावळा, कुणी काही बोललं तर कर आत्महत्या, पेपरमध्ये नापास झाला तर कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला तर कर आत्महत्या. असे काय झाले हो आत्महत्या करायला? आजचा प्रत्येक स्त्री पुरुष एका एका कारणाने आत्महत्या करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा कित्येक संकट आली, पण कधी विचार आला नाही आत्महत्या करण्याचा. शिवरायांचा इतिहास ऐकल्यावर माझ्या आईला वाटतं माझं बाळ शिवबाच व्हावं. संभाजी राजांचा इतिहास ऐकल्यावर माझ्या आईला वाटतं माझं बाळ संभाजीच व्हावं. पण त्या आईला असे का वाटते की बसमध्ये माझा मुलगा पुढे किंवा मागे न बसता मधोमध बसावा? कारण पुढून गाडी ढकलली काय, मागून गाडी ढकलली काय, आतील मात्र सुरक्षित राहायचं असतं. माझी आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं. परंतु छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांवर जिजाऊंनी असे संस्कार केले नाही. माझ्या भावांनो, पूर्वी दरबारात नाचगाणी व्हायची शोभा असायची, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात कधीही नाचगाणी झाली नाही. परंतु स्त्रीला माता व बहिणीचाच आदर्श दिला जात असत. म्हणूनच तर म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच तर म्हणतात ना, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. मी तुम्हाला एवढं सांगते की महाराजांचं नाव जर अर्धावर बोलायचं असेल तर आपल्या हातातून अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्यावी. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल तर आपण चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्यावी. व महाराजांचं नावाचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपलं वर्तन चुकीचे असणार नाही याची काळजी घ्यावी. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर आपल्या तोंडात कुठलाही व्यसनी पदार्थ असणार नाही याची काळजी घ्यावी. आज काय झालं? आज दारापुढची तुळस गेली, घरातली माणसं आळशी झाली. आज दारापुढचा सडा गेला, घरात आज राडा झाला. आज दारापुढची रांगोळी गेली आणि माणसापासून माणसं वेगळी झाली. आईची मम्मी झाली, मम्मीची रम्मी खेळायला लागली. डॅडीचा बाबाचा डॅडी झाला आणि डॅडी ब्रॅडी प्यायला. या मॉप पॉपच्या जमान्यात आम्हा लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला हे आमचं आम्हाला कळालं नाही. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे सुभाषचंद्र बोस आज आम्हाला कुठे बघायला मिळत नाही. मैं मेरी झाशी किसी को नहीं दूंगी असे म्हणणारी, इंग्रजांना लढा देणारी राणी लक्ष्मीबाई आज आम्हाला कुठे बघायला मिळत नाही. मुलींनो, ढोल नगारे वाजवता नाही आले तरी चालेल, परंतु वेळ प्रसंगी एखाद्याच्या कानाखाली वाजवता आली पाहिजे. तेव्हा मला असे वाटेल की या महापुरुषांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. यापूर्वी तर आपण बघितले आहे ना, प्रतिष्ठेसाठी, खुर्चीसाठी राजकारणी लोक कसे कटकारस्थान रचत होते. हे तर दुर्दैवच म्हणावे लागेल. सोळाव्या शतकात एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला एक तारा जन्मला. अरे, माझ्या बापाचा बाप शिवबा जन्मला. त्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती काय होती हे तर तुम्हाला माहीतच आहे ना. शिवरायांचा जन्म झाला आणि मग लोक म्हणू लागली, किसी के पेट में बाप पैदा होता था, किसी के पेट में बाप पैदा होता, किसी के पेट में सांप पैदा होता, मगर माँ जिजाऊ के पेट में बापों का बाप शिवबा तैयार होता था, बापों का बाप शिवबा तैयार हुआ था. मुलींना, आज तुम्हाला दोनच गोष्टी सांगून जाते. जन्म घ्यायचा तर मुलगी म्हणून, जन्म घ्यायचा तर मुलगी म्हणून, मरायचं तर जिजाऊची वाघीण म्हणून, मरायचं तर जिजाऊची वाघीण म्हणून. मुलींनो, नजर नेहमी अशी ठेवा की कुठल्या नालायकाने बघितल्यावर म्हटलं पाहिजे, वाघिणीच्या नादाला लागणं बरं नाही बरं का. विजयसारखी तलवार चालवून गेला, निधडक छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोदरा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाला झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. धन्यवाद.